तर सुप्रीम कोर्टाला टाळं ठोकलं पाहिजे, अंधा कानून म्हणत संजय राऊतांचा संताप. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय पक्षांचे मेळावे आणि नेत्यांचे दौरे सुरू झाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथे शिवसेनेच्या शिवसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना संजय राऊत यांनी महायुती सरकार, मोदी सरकार आणि न्यायालयावर हल्लाबोल केला. शिवसेनेतील फुटीनंतर चाळीस आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात न्यायालयीन लढा सुरू असून अद्याप त्यावर निर्णय न झाल्याने संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. कारण न्यायालयाकडून या प्रकरणातील अंतिम सुनावणीला तारीख पे तारीख मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वात चाळीस शिवसेना आमदारांनी महायुतीसोबत सरकार स्थापन केलं. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्ह आणि चाळीस आमदारांच्या अपात्रतेबाबत न्यायालयीन लढाई सुरू केली. मात्र या दोन्ही निर्णयावर अद्यापही सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी झालेली नाही. त्यामुळे न्यायालयाकडून होत असणाऱ्या विलंबावर शिवसेना उद्धव पक बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे सातत्यानं भाष्य करताना दिसून येतात. तर आता संजय राऊत यांनी थेट सर्वोच्च न्यायालयास टाळं ठोकण्याची भाषा केली आहे. अंधा कानूनचे डोळे काढण्याची वेळ आली आहे. तीन वर्ष झाली तर कोर्टात न्याय मिळत नसेल तर सुप्रीम कोर्टाला टाळं लावलं पाहिजे. हे सरकार घटनाबाह्य असल्याचं न्यायाधीश सांगत आहेत, मात्र निकाल देत नाहीत. हा अंधा कानून आहे, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी न्यायालयीन प्रक्रियेतील दिरंगाईवर संताप व्यक्त केला आहे.
तर आमची चले जावची चळवळसुद्धा त्यांनी बेकायदेशीर ठरवली असती, स्वातंत्र्य संग्राम बे बेकायदेशीर ठरवला असता. या देशामध्ये जुलूमशाही हुकुमशाही सुरू आहे आणि न्यायालयानं राज्यघटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असं चिरडता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. संविधानाने दिलेला हा अधिकार, तो बंद असेल किंवा तो रस्त्यावरचा आंदोलन असेल, मोर्चा असेल, ही दडपशाही कोणालाच करता येत नाही. जिथे आपण राज्यघटनेनुसार लोकशाही चालवत असू तर कोणीतरी <coughs> एक सोम्या गोम्या पिटिशनर फडणवीस पाठवतात कोर्टात, नेहमीचाच मराठ्यांविरुद्ध तोच जातो, ओबीसींच्या विरुद्धात तो जातो, बंदच्या विरुद्धात तोच जातो. <coughs> एक पिटिशनर त्याने पाळून ठेवलेला आहे.
तो पिटिशनर जातो आणि न्यायालय निर्णय देत आहे. सरकार बेकायदेशीर आहे, त्याच्यावर कोणी निर्णय देत नाही. सरकार राज्यघटनेच्या विरुद्ध काम करत आहे, त्याच्या विरुद्ध निर्णय देत नाही सुप्रीम कोर्ट. पण बेकायदेशीर सरकार कोर्टात जात आहे आणि जनतेचं आंदोलन चिरडण्यासाठी याचिका दाखल करते, त्यावर मात्र तात्काळ निर्णय दिला जातो.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.